Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. टोटली दीड एकरचा प्लॉट आहे. प्लॉट पूर्ण डेव्हलप केलेला आहे. प्लॉटमध्ये भात शेती आहे, प्लॉटमध्ये पाण्याची विहीर आहे आणि पूर्ण पाणी कनेक्शन या ठिकाणी पाईपलाईन केलेलं आहे. अशी ही संपूर्ण जागा पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. प्लॉटच्या बाजूला लाईट कनेक्शन आहे. तसेच प्लॉटमध्ये हापूस आंब्याची मोठमोठाली झाडं आहेत, तसेच चिकूची दहा झाडं आहेत, तसेच हापूस आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, सागवणाची झाडं आहेत आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला असा हा टोटली दीड एकरचा प्लॉट आहे. वर्ग एकची जमीन आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि पूर्ण प्लॉट हा टेबल आहे. पूर्ण ऑलमोस्ट सपाट जमीन आहे आणि रस्त्याच्या बाजूने थोडासा स्लाइटली सरकता भात शेतीच्या दिशेने खालच्या साईडला मैदानी असा हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये भात शेती आहे. भात शेतीच्या मोठ्याच्या मोठ्या मळ्या या ठिकाणी बघायला मिळतात. पाण्याची विहीर आहे, तिला भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी बघायला मिळतं. तसेच प्लॉटला पूर्ण डीमार्केशन केलेलं आहे, पूर्ण मोजणी केलेली आहे जागेची, हे जे मार्किंग केलेलं आहे प्लॉटला या ठिकाणी. आणि हा पूर्ण सपाट असा प्लेन सपाट शेत जमीन, भात शेती अशी ही शेत जमीन पूर्ण लागवडीमध्ये आणू शकता तुम्ही. या ठिकाणी भात शेती करू शकता, भाजीपाल्याची लागवड करू शकता, कलिंगड लागवड करू शकता, पपई लागवड करू शकता, तसेच पेरू लागवड करू शकता. वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. भाजीपाला असेल, कलिंगड लागवड असेल, पपई लागवड असेल, असं वेगवेगळ्या प्रकारची लागवड या ठिकाणी करून म्हणजे नगदी पिके या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. अशी ही शेत जमीन आहे. मेन मुंबई गोवा हायवेपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये गाव वस्तीमध्ये ग्रामीण भागामध्ये असलेली शेत जमीन आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असलेला हा प्लॉट आहे. वर्ग एकची शेत जमीन आहे आणि प्युअर मातीचा प्लॉट आहे. या भात शेतीमध्ये तुम्ही कोणतंही नगदी पीक घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन तुम्ही आपल्या रिटायरमेंट लाईफमध्ये घेऊन ठेवायची इच्छा असेल, एक बेस्ट इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी तुम्हाला घेऊन ठेवायची असेल आणि आपल्या एक निसर्गामध्ये एक स्वच्छ सुंदर हवामानामध्ये आपलं आयुष्य काढायचं असेल, घालवायचं असेल, आपलं रिटायरमेंट लाईफ या ठिकाणी स्पेंड करायचं असेल तर त्यासाठी उपयोगी अशी शेत जमीन आहे.
जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जमीन आहे. तालुका जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेत जमीन आहे. या जागेचं लोकेशन व इतर माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष आमच्या ऑफिसला भेटल्यावर दिली जाईल. तर नक्कीच मंडळी, माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्या लोकांना तर नक्कीच या ठिकाणी या शेत जमिनीची माहिती मिळू शकते. तर नक्कीच मंडळी, अशी ही शेत जमीन आहे, शेतीचा प्लॉट आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं ही जागा विकत घेताना आवश्यक आहे. जर तुमच्याकडं शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये आम्ही पूर्ण विश्वासाने खात्रीशीर या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून देत असतो. तो पण कमी रेटमध्ये, इतरांपेक्षा कमी रेटमध्ये आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून देत असतो. तर नक्कीच पूर्ण विश्वासाने या ठिकाणी नक्कीच माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला या ठिकाणी शेतकरी प्रमाणपत्र, या ठिकाणी किसान प्रमाणपत्र आम्ही तुम्हाला एकवीस दिवसामध्ये देत असतो. तर नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, या जागेला भेट द्या. इतर माहिती, बाकीची पूर्ण माहिती तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी प्लॉटला व्हिजिट केल्यास दिली जातील. नक्कीच मंडळी, कोणतेही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. पूर्ण फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. प्लॉटमध्ये पूर्ण मोठीच्या मोठी झाडं आहेत, लागती झाडं आहेत, आंब्याची, हापूस आंब्याची, रायवली आंब्याची झाडं आहेत, रत्नागिरी हापूसची झाडं आहेत, फुलझाडं आहेत, काजूची झाडं आहेत. या ठिकाणी मालकाने स्वतः या ठिकाणी ती झाडं लावली होती, पण आता त्यांना ही जागा काही रिझनमुळं ते विकत आहेत. त्यांना त्यांची फॅमिली जी आहे ती बाहेरगावी आहे, त्याच्यामुळे ते लोकं काय जास्त या ठिकाणी येत नाहीत, त्याच्यामुळं ही विकत आहेत. तर इतर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप कॉल करू शकता, मॅसेज करू शकता. तर मंडळी, अशा शेत जमिनीचे व्हिडिओ तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्व पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेत जमिनी माझ्याकडून विकत घ्या. तसेच मंडळी, या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझ्याकडे भरपूरशा प्रॉपर्टीज आहेत, शेतजमिनी आहेत, कमी रेटमध्ये पण आहेत आणि जास्त किमतीमध्ये पण आहेत. जास्त किमतीच्या प्रॉपर्टी ह्या हायवेलगत असतात किंवा मुख्य बाजारपेठेच्या जवळपास असतात. आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ ही दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या गावामध्ये ह्या प्लॉटच्या शेजारी किराणा मालाचं दुकान आहे. तसेच वैद्यकीय शैक्षणिक सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. तसेच या ठिकाणी कोणत्याही मोबाईलचं नेटवर्क या ठिकाणी लागतं, त्याच्यामुळं मोबाईल नेटवर्क आहे, इंटरनेटची सोय या ठिकाणी मिळेल तुम्हाला. तसेच मुख्य बाजारपेठ दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे, मुंबई गोवा हायवे दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, अशा प्रकारची ही शेत जमीन तुम्ही बघा, फ्रीमध्ये तुम्हाला ही जागा दाखवली जाईल. Thank you, पुन्हा भेटूया.
अशा ह्या पूर्ण आणि डेव्हलप असलेल्या शेत जमिनीची किंमत या ठिकाणी आम्ही पंधरा लाख रुपये सांगतो आहे. टोटली जागेची, संपूर्ण जागेची किंमत या ठिकाणी फिफ्टीन लाख आम्ही सांगतो आहे, पण तुम्हाला या ठिकाणी नक्कीच निगोशिएबल कमी जास्त करून दिलं जाणार आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही सुवर्ण संधी या ठिकाणी सोडू नका.